Star Marathi daily news.
पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पहिला श्रावणी सोमवार. श्रावण महिन्याची सुरुवात आणि तीही शंकराचा आवडता वार सोमवार या दिवसांनी आल्यानं भाविकांनी ठिकठिकाणी शंकराचे दर्शन घेण्यासाठी रांगाच रांगा लावलेल्या दिसत आहेत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर रस्त्यालाच मंचर या ठिकाणी तपणेश्वर भगवानाचे मंदिर आहे आणि याच ठिकाणी श्रावणी पहिला सोमवार निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आज अमरनाथ सेवा संघाच्या वतीने संघाचे संस्थापक सूर्यकांतजी धायबर, अध्यक्ष दिलीपजी महाजन, ज्येष्ठ सभासद माशेरे काका, गणपत क्षीरसागर, विलास शेठ गांजाळे, नवरंग शेठ पिंगळे, कैलास पोखरकर, संजूबाबा कडदेकर, सुनील पोखरकर, अवधूत शेटे, निलेश कोकणे, अजित पाटील, शेखर चौधरी, विक्रम बनबेरू, आप्पा इंदुरे, इंद्रजित पवार, बाबूशेठ मोरडे, बल्लू पांचाळ या भाविक भक्त यांच्या वतीने तपणेश्वराच्या पिंडीचा अभिषेक करण्यात आला. याच ठिकाणी गेली अनेक वर्षांपासून अमरनाथ सेवा संघाच्या वतीने तपणेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसाद वाटण्यासाठी भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. तपणेश्वराचे दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना अमरनाथ सेवा संघाचे सभासद कार्यकर्ते मोठ्या भक्तिभावाने महाप्रसाद वाटण्याचं काम करत असतात. त्यामध्ये भाविकांना खिचडी, केळी, खजूर, चिक्की, चहा, पाणी या उपवासाच्या पदार्थांचे वितरण केले जाते. हजारो भाविक आणि भक्त या ठिकाणी तपणेश्वराचे दर्शन केल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतात. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, मंचर, पुणे.
Star Marathi daily news.